स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आता मी तुमच्यासाठी नवीन कृषी आणि श पशुपालन योजना कोणत्या आहेत याविषयी माहिती घेऊन येत आहे. मागच्या व्हिडिओची मी लिंक दे देत आहे सोबतच, तुम्ही एकदा चेक करून घ्या. आणि राहिलेला अर्धा व्हिडिओ मी राहिलेली अर्धी योजना मी आता या व्हिडिओमध्ये कंप्लीट करते करण्याचा प्रयत्न करत आहे. तर ही आता दुसरी जी योजना आहे मुख्यमंत्री कृषी व अन्न प्रक्रिया योजना, म्हणजे याच्यामध्ये कसं आहे, शंभर टक्के राज्य पुरस्कृत योजना आहे. तर उद्देश काय आहे या योजनेचा, तर शेतीमालाचे मूल्यवर्धन करण्याकरता आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित प्रकल्प स्थापित करण्यास प्रोत्साहन देणे, उत्पादित मालास ग्राहकांची पसंती, बाजारपेठ निर्माण करणे व निर्यातीस उत्साह प्रोत्साहन देणे, ग्रामीण भागात लघु व मध्यम अन्न प्रक्रिया उद्योगांना प्राधान्य देऊन रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे. योजनेचे घटक: कृषी व अन्न प्रक्रिया प्रस्थापना, नवीन प्रकल्प उभारणी व कार्यरत असलेल्या कृषी व अन्न प्रक्रिया उद्योगाचे स्तरवृद्धी, विस्तारीकरण व आधुनिकीकरण, नवीन प्र अन्न प्रक्रिया उद्योग स्थापन करणे, तसेच कार्यरत असलेल्या अन्न प्रक्रिया उद्योगाचे स्तरवृद्धी, विस्तारीकरण व आधुनिकीकरण या बाबींचा समावेश राहील. मूल्यवर्धन व शीतसाखळी आणि साठवणीच्या साठवणुकीच्या पायाभूत सुविधा आणि पात्र उद्योग तर अन्नधान्य, कडधान्य, फळे, भाजीपाला, तेलबिया, मसाला, नगदी पिके, मूल्यवर्धन, शीतसाखळी, साठवणुकीच्या पायाभूत सुविधा, पीक आधारित अन्न प्रक्रिया उद्योगाशी निव निगडीत काढणी पश्चात पूर्व प्रक्रिया केंद्र व एकात्मिक शीतसाखळी स्थापित स्थापित करणे. पात्र लाभार्थी स किंवा संस्था: वैयक्तिक लाभार्थी, वैयक्तिक उद्योजक, सक्षम शेतकरी, बेरोजगार युवक, महिला, नवउद्योजक, ॲग्रिगेटर, भागीदारी प्रकल्प, भागीदारी संस्था. गट लाभार्थी: शेतकरी उत्पादक गट, संस्था, कंपनी, स्वयंसहायता गट, उत्पादक सहकारी संस्था, शासकीय संस्था आणि खाजगी संस्था. अनुदानाचे स्वरूप: कारखाना संयंत्रे, प्रक्रिया प्रकल्पासाठी आवश्यक असणारे दालने यांच्या बांधकाम खर्चाचा तीस टक्के अनुदान. कमाल मर्यादा रुपये पन्नास लाख. अर्ज कुठे करावा? तर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी या ठिकाणी करावा. याच्यानंतरची योजना आहे राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत कोरडवाहू क्षेत्र विकास. ते या योजनेचा उद्देश काय? तर उद्योगाच्या उत्पादकतेत शाश्वत वाढ करून नवीन उपजीविकेच्या साधनाची उपलब्धता करणे व त्याद्वारे त्यांचे जीवनमान उंचावणे. कोरडवाहू क्षेत्रातील कृषी उत्पादनातील जोखीम कमी करून शेतकऱ्याच्या कोरडवाहू शेतीबाबतचा आत्मविश्वास वाढवणे आणि योजनेची व्याप्ती राज्यातील सर्व जिल्हे लाभार्थी करणे.
पात्रतेचे नि निकष अल्प व अत्यल्प भूधारक व महिला शेतकऱ्यांना प्राधान्य देते. कोरडवाहू क्षेत्र विकास योजनेअंतर्गत किमान पन्नास टक्के निधी वर नमूद लाभधारकांना खर्च करण्यात यावा. प्रस्तावित निधीच्या सोळा ते आठ टक्के किंवा अनुसूचित जाती जमाती यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात अनुक्रमे अनुजाती व अनुजमाती या प्रवर्गासाठी तरतूद करण्यात यावी. लाभार्थी हा सध्याच्या प्रचलित पीक पद्धतीमध्ये बदल करून एकात्मिक शेती पद्धतीतील बाबी राबवण्यास इच्छुक असला पाहिजे. अर्ज करण्याची कार्यपद्धती सदर योजना ही समूह आधारित असल्याने निवड झालेल्या गावातील कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधून अर्ज सादर करावा. अनुदान स्वरूप फिळपी फळपीक आधारित शेती पद्धती रुपये पंचवीस हजार प्रति हेक्टर. सात. दूध उत्पा दूध उत्पादक पशुधन आधारित शेती पद्धती रुपये चार हजार प्रति चाळीस हजार प्रति हेक्टर. इतर पशुधन आधारित शेती पद्धती पंचवीस हजार प्रति हेक्टर. वनकी आधारित शेती पद्धती पंधरा हजार प्रति हेक्टर. ग्रीन हाऊस रुपये चारशे अडुसष्ट प्रति चौरस मीटर. शेडनेट हाऊस रुपये तीनशे पंचावन्न प्रति चौरस मीटर. मुरघास युनिट रुपये एक लाख पंचवीस हजार प्रति युनिट. मधुमक्षिका पालन रुपये आठशे प्रति कॉलनी. काढणी पश्चात तंत्रज्ञान रुपये चार हजार प्रति चौरस मीटर. गांडूळ खत युनिट कायमस्वरूपी पन्नास हजार रुपये प्रति युनिट. हिरवळीचे खत दोन हजार प्रति. अर्ज कुठे करावा तर तालुका कृषी अधिकारी कार्यालय व जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयामध्ये करावा. ह्याच्यानंतरची योजना आहे डॉक्टर बाबासाहेब कृषी स्वावलंबन योजना, म्हणजेच बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. ही योजना आहे अनुसूचित जाती जमातींच्या लाभार्थ्यांसाठी विशेष योजना आहे. नवीन विहिरीसाठी दो रुपये दोन लाख पन्नास हजार, जुनी विहीर जर दुरुस्तीसाठी लागणार पन्नास हजार रुपये आणि इनवेल बोरिंगसाठी रुपये वीस हजार आणि पंप संचासाठी वीस हजार, वीज जोडणी आकारासाठी दहा हजार, शेततळ्याचे प्लास्टिक अस्तारीकरणासाठी लाख, ठिबक सिंचना संचासाठी पन्नास हजार किंवा ती तुषार सिंचनासाठी पंचवीस हजाराचा लाभ देव आहे. नवीन विहीर पॅकेज आहे. नवीन विहीर, पंप संच, वीज जोडणी आकार, ठिबक किंवा तुम्हाला असे एकूण तीनशे पाच ते साडेतीन लाख आहे आहे. जुनी विहीर दुरुस्ती पॅकेज आहे. जुनी विहीर दुरुस्ती, पंप संच, वीज जोडणी आकार, ठिबक किंवा तुषार असे एकूण रुपये एक ते दीड सा एक लाख तीस हजार रुपये लागतात. शेततळ्यांचे प्लास्टिक अस्तरीकरण पॅकेज, शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरण, पंप संच, वीज जोडणी आकार, ठिबक किंवा तुषार असे एकूण एकशे पंचावन्न ते एकशे ऐंशी लाख लाभार्थ्याकडे जर काही घटक उपलब्ध असतील तर उर्वरित आवश्यक घटकाचा लाभ विहित मर्यादित देण्यात येईल. नवीन विहीर, जुनी विहीर दुरुस्तीचा घट घटकांचा लाभ घेल्या घेतल्यानंतरही लाभार्थ्यांनी इनवेल बोरिंगच्या घटकाची मागणी केल्यास सदर घटकाचा अतिरिक्त लाभ देण्यात येईल. सदर योजनासाठी लाभार्थीची वार्षिक उत्पन्न मर्यादा रुपये दीड लाख आहे. अर्ज कुठं करावा तर कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद इथे करण्यात यावा. त्याच्यानंतरची योजना आहे राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण व जिल्हास्तरीय योजना, म्हणजे कृषी, पशुसंवर्धन व दुग्ध विकास विभाग. उद्देश काय तर राज्यात दूध उत्पादनास चालना देण्यासाठी दोन दुधाळ दे दुधाळ देशी व दोन दुधाळ संकरित गायी व दोन म्हशींचे गट वाटप करते. लाभ कोणाकोणाला तर सर्व प्र सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थींना गटाच्या किमतीत पन्नास टक्के आणि अनुसूचित जाती व जमातीच्या लाभार्थ्यांना गटाच्या किमतीच्या पंच्याहत्तर टक्के अनुदान आहे. सर्वसाधारण प्रवर्गातील अनुसूचित जाती व जमातींच्या लाभार्थ्यांनी अनुक्रमे पन्नास ते पंचवीस टक्के एवढा निधी स्वतः अथवा बँक वित्तीय संस्थेकडून कर्ज घेऊन उपलब्ध करून घ्यायचा. दुधाळ जनावरांची खरेदी जनावरांच्या बाजारातून करण्यात येते. गट किंमत दोन दुधाळ देशी व दोन दुधाळ संकरित गाई पंधरा हजार सॉरी एक लाख छप्पन हजार आठशे पन्नास, म्हशीचा गट एक लाख एकोणऐंशी हजार दोनशे अठ्ठावन्न रुपयाला पडतो. दुधाळ जनावरांच्या किमतीत सुधारणा. नवीन दर देशी प्रति देशी संकरित गाय सत्तर हजार रुपये व म म्हैस ऐंशी हजार रुपये करण्यात आलेली आहे. राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण व जिल्हास्तरीय योजनेअंतर्गत अंशतः या योजनेअंतर्गत दहा शेळ्या, मेंढ्या, बोकड, नर मेंढ्या यांचे गट वाटप करण्यात येते. सर्वसाधारणपणे प्रवर्गातील लाभार्थींना गट किमतीच्या पन्नास टक्के आणि अनुसूचित जाती व जमातीच्या लाभार्थींना प्रकल्प किमतीच्या पंच्याहत्तर टक्के अनुदान देण्यात येते. सर्वसाधारण प्रवर्गातील अनुसूचित जाती व जमातीच्या लाभार्थींना अनुक्रमे पाच टक्के एवढा निधी स्वतः उभारणे व उर्वरित रक्कम अनुक्रमे पंचेचाळीस टक्के व वीस टक्के बँकेकडून कर्जरूपाने स्वतः उपलब्ध करून घ्यायची आहे. या योजनेअंतर्गत उस्मानाबादी, संगमनेरी या जातीच्या शेळ्या व बोकड तसे मडग्याळ किंवा दखनी मेंढ्या अथवा अन्य स्थानिक गटाचे वाटप करण्यात येते. गट किंमत उस्मानाबादी संगमनेरी शेळी द एक लाख प तीन हजार पाचशे पंचेचाळीस स्थानिक शेळी आणि अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे एकतीस मड्याळ रुपये या बा एक लाख दोनशे अठ्ठ्याऐंशी एक लाख अठ्ठावीस हजार आठशे पन्नास दखनी व स्थानिक मेंढ्या दहा दहा स्थानिक मेंढ्या ह्या दहा लाख तीन हा तीस तीन हजार पाचशे पंचेचाळीसला आहेत.
राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण व जिल्हास्तरीय योजना. राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण व जिल्हास्तरीय योजनेअंतर्गत सर्वसाधारण अनुसूचित जाती व जमाती उपाययोजना, आदिवासी क्षेत्र उपाययोजना, श एक हजार मांसल कुक्कुट पक्षी संगोपनाद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय करणे. या योजनेअंतर्गत पक्षी संगोपनासाठी पक्षीगृह व इतर मूलभूत सुविधा उभारण्याकरता, जसे स्टोअर रूम, पाण्याची टाकी व निवासाची सोय, विद्युतीकरण इत्यादी. विघयोमधून पंच्याहत्तर टक्के सर्वांच्या म्हणजे रुपये एक लाख अडुसष्ट हजार सातशे पन्नास मर्यादेपर्यंत शासकीय अनुदान देय राहील. एकूण प्रकल्पाची किंमत ही दोन लाख पंचवीस हजार रुपये आहे. सर्वसाधारण प्रवर्गासाठी पन्नास टक्के मर्यादेपर्यंत शासकीय अनुदान एक लाख बारा हजार पा पाचशे अनुदान राहील. सन दोन हजार व तेवीस ते दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसकरिता ही योजना स योजना सर्वसाधारण प्रवर्गासाठी मनरेगा अंतर्गत राबवण्याबाबत शासन निर्देश आहे. ह्याच्यानंतरच्या ह्या राष्ट्रीय पशु अभियान अंतर्गत उद्योजकता विकास कार्यक्रम घेण्यात येतो. तर त्याच्यामध्ये योजनेचा उद्देश काय काय आहे? ह्याच्यामध्ये राज्यातील व्यक्ती स्वयंसहायता गट, बचत गट, शेतकरी उत्पादक संघटना, शेतकरी सहकारी संस्था, संयुक्त दायित्व गट या यांच्याकडून खालील योजनाचा ऑनलाईन अर्ज करण्याची आवाहन करण्यात येत आहे. योजनेचा उद्देश काय आहे? ते शेळी मा शेळी मेंढी पालन, कुक्कुटपालन, वराहपालन, वैरण क्षेत्रात उद्योजकता विकासाद्वारे रोजगार निर्मिती, मागणी पुरवठा ती तफावत कमी करण्यासाठी चारा प्रक्रिया गटाच्या स्थापनेला प्रोत्साहन देणे. निवडीसाठी आवश्यक निकष: प्रकल्प चालवण्यासाठी आवश्यक प्रशिक्षण घेत घेतले असणे किंवा प्रशिक्षित तज्ज्ञांना नियुक्त करणे. शेळी मांड मेंढी पालन, कुक्कुटपालन, वराहपालन, वैरण विकास याबाबत अनुभव असणे. बँक कर्ज कर्ज मंजुरी किंवा स स स्वअर्थसहाय्यित प्रकल्पाने बँक हमी, स्वतःची जमीन किंवा भाडेतत्वावर घेतलेली जमीन, के वाय सीशी संबंधित आवश्यक कागदपत्रे. ग्रामीण भागातील कुक्कुट क्षेत्रामध्ये उद्योजकता विकास. अंडी उबवणी, ब्रूडिंग व युनिटसह अंडी देणाऱ्या पॅरेट कुका कुक्कुट पक्ष्यांच्या फार्मची स्थापना. एक हजार अंडी देणारी पॅरेट आणि शंभर नर कुक्कुट पक्षी. अनुदानाची अनुदानाची कमाल मर्यादा ही पंचवीस लाख आणि की प्रकल्प किंमत पन पन्नास लाख. मेंढी व शेळ्याचे उद्योग क्षेत्रामध्ये उद्योजकता विकास. खालील संस्थेनुसार मेंढी व शेळी गटाच्या प्रजनन फार्मची स्थापना करण्यात येते. गटाचा आकार नर आणि मादी आणि भांडवली अनुदानाची कमाल रक्कम हे तक्त्यामध्ये दिलेली आहे, तुम्ही एकदा बघून घ्या. वराहपालन क्षेत्रात उद्योजकता विकास. खालील संस्थेनुसार वराह गटाच्या प्रजनन फार्मची स्थापना करणे.
गटाचा आकार म्हणजे पन्नास प्लस पन्नास म्हणजे नर आणि मादी व भांडवली अनुदानाची कमाल रक्कम हे दिलेली आहे, तुम्ही एकदा बघून घ्या. चारा आणि वैरण क्षेत्रात उद्योजकता विकास, मुरघास बनवणे, चाऱ्याचे गठ्ठे बनवणे, टी एम ई आर इत्यादी सगळं चारा प्रक्रिया युनिटची स्थापना करणे, ह्या सगळ्या गोष्टी. आणि ह्या अर्जाची प्रक्रिया कशी आहे? अर्जदाराने ह्या अर्ज ऑनलाईन अर्ज सादर करणे, एस आयद्वारे अर्ज सादर करणे, बँकेकडून कर्ज मंजूर करणे, एस एल ई सीद्वारे अर्जाची शिफारस, केंद्र शासनाची मान्यता, कर्ज व वाटप व अनुदान वितरण. सर्व योजनाकरता अनुदानाचे पन्नास टक्के मर्यादेपर्यंतचे भांडवली अनुदान हे दोन समान हप्त्यामध्ये भारतीय लघु उद्योग विकास बँक मार्फत थेट लाभार्थ लाभार्थ्याच्या खात्यात वितरित केले जाते. अधिक माहितीसाठी खालील ठिकाणी संपर्क साधावा. नज नजीकचा शासकीय पशुवैद्यकीय दवाखाना किंवा जिल्हा किंवा तालुक्याचा पशुसंवर्धन विभाग किंवा पशुसंवर्धनाचा टोल फ्री क्रमांक आहे एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन शून्य चार एक आठ किंवा W W N I M Udyam Mitra dot in या वेबसाईटवर किंवा A H D Maharashtra dot government dot in या वेबसाईटला भेट द्या. राष्ट्रीय गोकुळ मिशन अंतर्गत म्हणजे ब्रीड मल्टिप्लिकेशनची स्थापना भारत सरकार आणि राष्ट्रीय दूध विकसा विकास मंडळ, आनंद, गुजरात, राज्यातील व्यक्ती व शेतकरी उत्पादक संघटना, शेतकरी सहकारी संस्था, संयुक्त दायित्व गट, कमल कलम आठ अंतर्गत नोंदणी केलेल्या कंपन्या यांच्याकडून योजनासाठी ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन करत आहे. याच्यामध्ये काय दिलेले, तर योजनेचा उद्देश काय? तर वैज्ञानिक पुनरुत्पादनाद्वारे, ज्यामध्ये I V F तंत्रज्ञान आणि लिंग लिंग निश्चित वीर्यमात्राचा वापर करून उच्च अनुवंशिकतेच्या व उच्च उत्पादन क्षमता का कालवडींची निर्मिती करणे, उंच उच्च वंशावळीची नर वासरे तयार करणे, निवड निवडीसाठी आवश्यक निकष: उद्योजक एकत्रित व्यक्ती, शेतातील जनावरांचे प्रजनन किंवा संगोपन करण्यास योग्य अनुभव असणे, बँक कर्ज मंजुरी किंवा स्वार्थ स्वअर्थसहाय्यित प्रकल्पाचे बँक हमी, स्वतःची किमान पाच एकर जमीन किंवा भाडेतत्वावर घेतलेली जमीन. अर्जाची प्रक्रिया: अर्जदाराने हा ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा. एन डी डी बीद्वारे अर्जाची तपासणी होते. बँकेकडून कर्ज मंजूर करायचं. एन डी डी बीद्वारे ते अर्जाची शिफारस करायची. केंद्र शासनाची अनुदानाची मान्यता घ्यायची. कर्ज वाटप व अनुदान वितरण. अनुदान हे ट टप्प्याटप्प्याने थेट लाभार्थ्याच्या खात्यात वितरित करण्यात येते. अधिक माहितीसाठी राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ, आनंद, गुजरात. प्रकल्पासाठी ओ ई ओ I online पोर्टलद्वारे H T T P E O I N D D B dot C O O पीवर सादर करणे. दूरध्वनी क्रमांक आहे झिरो आठ झिरो दोन सहा नऊ दोन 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 सहा तीन सात एक.
त्याच्यानंतर ग्रामीण भागात उद्योजकता विकास, ब्रीड मल्टिप्लिकेशन फार्मची स्थापना करणे, दोनशे देशी व संकरित पशुधन संगोपन करणे. अनुदानाची रक्कम आहे दोन कोटी, प्रकल्प किंमत आहे चार कोटी. प तर तपशील काय दिलेला आहे? तर पहिल्या व दुसऱ्या वेतातील खरेदी केलेल्या गायी किती आहेत? तर दोनशे. गायीसाठी शेड बांधणे च दहा चौरस किलोमीटर प्रति गाय, दोनशे गायी आणि त्यांच्या वासरासाठी शेड किती लागेल, आवश्यक निधी तर शंभर लाख. आयसोलेशन शेडचे बांधकामसाठी दोन पॉईंट पाच लक्ष, कार्यालयीन इमारतासाठी वीस लक्ष, वैरण आणि इतर पशुखाद्यासाठी चाळीस लक्ष, शेती अवजारासह पंच्याहत्तर एच पी ट्रॅक्टरसाठी दहा लक्ष, दुग्धशाळा उपकरणे B M C and stainless steel milk canister, digital milk tester, deep फ्रीजरसाठी पाच लक्ष, शेती अवजाराच्या ठेवण्यासाठी भंडारघर हे बावन्न बावन्न बावीस पॉईंट पाच टक्के लक्ष, एकूण चारशे लक्ष. पशुसंवर्धनाची घ धरून विकास, उद्योजक होऊन करूया देशाचा विकास. तर ह्या होत्या काही महत्त्वाच्या योजना. तर आपण बाकीच्या योजना ह्या नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहूयात, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मग तुम्हाला समजणार नाही आणि सगळं डोक्याच्या वरून जाईल. तर मी जेवढे मी व्हिडिओ टाकत आहेत खूप महत्त्वाचे आहेत, तर तुम्ही व्हिडिओ नक्की पहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्यासारखे ब बरेचसे असे शेतकरी मित्र आहेत की ज्यांना ह्या योजनेविषयी माहिती नसतं. तर मी याच्यामध्ये सगळी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, तर तुम्ही नक्की पहा. धन्यवाद.